नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये विद्या म्हणते, अक्षरा खरं सांगू का, तुझं बाळ जेव्हा जन्माला येईल ना तेव्हा त्याच्या आईबाबांनी त्याच्यासोबत राहावं, एवढीच आजी आजोबा म्हणून आमची इच्छा आहे. अक्षरा म्हणते, आई तसंच होणार आहे. चारस म्हणतो, अक्षराला आणायला तिच्या घरी तुम्ही जाणार आहे? आजी म्हणते, वय. तो म्हणतो, असं अचानक कसं ठरलं? आई तुम्हाला अधिपतीने सांगितलं? आजी म्हणते, नाही नाही, तो काहीच बोलला नाही. चारस म्हणतो, अधिपतीने नाही मग कोणी सांगितलं तुम्हाला? आजी म्हणते, मला भुईनी सांगितलं जायला. तर तो तुम्हाला भुवनेश्वरी म्हटली जाऊन अक्षराला घेऊन या म्हणून? आजी म्हणते, होय, कारण तिला सुनबाईला लवकर घरात आणायचं आहे. अहो मी जाईल आणि प्रयत्न करील सुनबाईला घरी आणायचा, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्ही विचार करा तर तुमचा आणि भुईच्या लग्नाचा. सुनबाई घरी आली की लग्नाचा बार उडून देऊया, आता लई उशीर करायला नको. चारस म्हणतो, हो आई, तुम्ही जसं म्हणाल तसं. कधी जाणार आहे? आजी म्हणते, उद्या सकाळी. हात जोडून म्हणते, आई अंबाबाईला एकच मागणं आहे, आता सुनबाईला तिने माझ्याबरोबर घरी पाठवावं. मी आलेच, लई तयारी करायची आहे. ती निघून जाते. चारस मनात म्हणतो, बापरे, आम्ही तिच्याबद्दल जेवढा प्रयत्न करतो ना त्यापेक्षा खूप पटीने कारस्थानी आणि हुशार आहे भुवनेश्वरी. ती मुद्दाम आईला पाठवते, कारण तिला माहीत आहे अक्षरा आईच्या शब्दाचा मान ठेवणार. आई जे काय म्हणतील ना ते अक्षरा सगळं मान्य करेल आणि घरात येणार. आणि भुवनेश्वरीने आईचे चांगलेच कान भरले असणारे. घुकमपट्टी आई करणार, पण त्याची धनी ही भुवनेश्वरी असणार. भुवनेश्वरी जे म्हणते त्यावर अक्षरा घरी आली ना तर अक्षराला घरामध्ये काही मानच राहणार नाही. नाही नाही, असं होऊन चालणार नाही, काहीतरी करावंच लागणार. मला अक्षरा ह्या घरात यायला हवी आहे, पण हे सगळं अक्षराच्या मनाने व्हायला पाहिजे. तिच्या अटींवरती ती या घरात यायला पाहिजे. सकाळी भुवनेश्वरी दिवेला नमस्कार करते आणि मनात म्हणते, आई अंबाबाई, तुला तर ठाव आहे मोठ्या मालकांशी लग्न करायची आमची किती इच्छा आहे. आता आमच्या लग्नामध्ये कुठलं विघ्न नको यायला. आज आमच्या आईला पाठवतोय सुनबाईला परत आणायला, तिला यश मिळू दे. ती आता पॉज घेते, कारण भुवनेश्वरीला पण संशय असतो की अक्षरा येते की नाही, आणि म्हणते, आईबरोबर सुनबाईला पण येऊ दे, एवढीच आमची इच्छा आहे. नमस्कार करत म्हणते, ती पुरी कर गं बाई. दुर्गी म्हणते, ताई तू सांगितलेलं समद मागवलं आहे मी, एकदा बघते का ओके आहे की नाही. भुवनेश्वरी म्हणते, अरे वा, एकदम परफेक्ट तयारी केली की तू. अंगठी पुढे करते. दुर्गी म्हणते, ताई हे काय आहे? भुवनेश्वरी म्हणते, बक्षीस. दुर्गी म्हणते, ताई त्याची काय गरज आहे, मला पण वाटतं गं मास्तरीन लवकर घरी यावी. भुवनेश्वरी म्हणते, असंच चांगलं बोलत जा, वास्तू तथास्तू म्हणते. दुर्गे म्हणते, ताई घराच्या सगळ्याच कोपऱ्यात जाते आणि वास्तूला म्हणते मास्तरीनबाई घरी येऊ दे. भुवनेश्वरी म्हणते, हे घे अंगठी आणि सारंगला गाडी काढायला लाव. तेवढे आजी येते. भुई म्हणते, आई झाली तयारी? आजी म्हणते, होय. भुई म्हणते, पाहिजे तर आमच्यातर्फे सुनबाईची माफी माग, पण आता आनंदाची बातमीच घेऊन ये, सुनबाईलाच घरी घेऊन ये. ती बरंच काही बोलते. आजी तिच्या तोंडावरून हात फिरवते आणि निघून जाते. अधिपती डोकं पुसत येतो आणि म्हणतो, आंघोळीवरून आला आणि तिथेच टाकला ओला टॉवेलाचा बोळा. गणिताचे पेपरचे कालच मार्क कळले, एकूण शंभरपैकी मिळाले सोळा. कपाटातून कपडे काढत म्हणतो, हे चारच आहे, काय बी कामाचे नाही. अजून कपडे काढत म्हणतो, मास्तरीनबाई ही कुणाची कविता होती हो तुम्ही शिकवलेली? डोकं खाजवत म्हणतो, कुसुमाग्रज काय? नाही नाही नाही, पाडगावकर वाटतंय. शाबास, तुम्ही शिकवलेल्या कविता आम्ही गिरवतोय आणि तुम्ही आम्हाला धडा शिकून गेल्यात. अधिपतीला अक्षराची खूप आठवण येत असते. अक्षरा शाळेत जाते आणि म्हणते, सर तुम्हाला बोलवलं? फुलपगारे सर म्हणतात, अक्षरा मला खूप भीती वाटते. ती म्हणते का? ते म्हणते एवढं सगळं झालं पण भुवनेश्वरी मॅडमचा फोन काय आला नाही? नाही म्हणजे ते शांत बसणाऱ्यातला नाही, मग एवढे शांत कशा? अक्षरा म्हणते, सर तुम्ही काळजी करू नका, अधिपती आपल्या मागे. त्यांनी भुवनेश्वरी मॅडमला व्यवस्थित समजावलं असेल. त्यांच्या दोघांमध्ये बरंच काही बोलणं होतं. सर म्हणतात, अक्षरा मी जाऊन येतो हां. अक्षरा एकटी असते. तेवढ्याच चार वाजता फोन येतो. तो म्हणतो, हां अक्षरा कुठे आहेस तू? ती म्हणते, बाबा मी शाळेत आले. काय झालं? तो म्हणतो, अर्जंट मला मंदिरात भेट ना. ती म्हणते, बाबा काही प्रॉब्लेम आहे का? तो म्हणतो, नाही गं तसं काहीच नाही, पण तू भेट. ती आता फोन ठेवते आणि म्हणते, बाबांनी का अचानक बोलवलं? दुर्गी येते आणि म्हणते, ताई तू आत्तीला फोन केला का? भुवनेश्वरी म्हणते, का करायचा फोन? ती म्हणते, नाही म्हणजे सुनबाई आणि आत्ती निघाल्या का ते विचार ना. मी एक काम करते, मीच फोन करते. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे नग, हे बघ आम्हाला अजिबात रिस्क घ्यायची नाही. तिला दुर्गीशी बोलता बोलता खूप टेन्शन येतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.